नमस्कार मंडळी, ओजे एक्सप्लोरच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्ताने ज्ञान संपन्नता, विवेकबुद्धी आणि सन्मार्ग प्रदान करणाऱ्या सर्व ज्ञात व अज्ञात गुरुजनांना माझा सप्रेम नमस्कार. काही ठिकाणी असे असतात जिथे तिथून बोलावणं आल्याशिवाय आपलं जाणं होत नाही. आपली किती इच्छा असो, पण त्या ठिकाणी जायचं म्हणजे तिथून बोलावणं आलंच पाहिजे. त्यापैकीच एक ठिकाण म्हणजे Girnar Darshan. मनामध्ये आमच्या काही महिन्यांपूर्वी खूप तीव्र इच्छा झाली होती माझी आणि माझ्या मित्राची की गिरनार दर्शनाला जावं आणि दत्तगुरूंच्या आदेशाने म्हणा किंवा त्यांच्या इच्छेमुळे त्या सर्व गोष्टी सर्व मार्गावरती लागल्या आणि आमचं खूप छान Girnar Darshan झालं. तर तोच अनुभव आम्ही आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सादर करणार आहोत.
मी आणि माझा मित्र प्रदीप आम्ही गिरनार दर्शनासाठी पुण्याहून निघालो. पुण्याहून थेट गाडी नसल्यामुळे आम्ही मुंबईहून गाडी पकडण्याचं ठरवलं. पुण्याहून आम्ही कोयना एक्सप्रेसने पहिले दादर गाठलं. दादरवरून लोकलने आम्ही चर्चगेटची लोकल पकडून मुंबई सेंट्रलला गेलो. मुंबई सेंट्रलला पोहोचल्यानंतर तिथे थोडा वेळ आराम केला, कारण आमच्या गाडीला थोडा उशीर होता.
आम्ही आता ट्रेनच्या जवळ येऊन थांबलेलो आहे आणि ट्रेन निघायची वाट पाहतोय.
आणि लस्सी घेतली प्यायला. सॉरी, छास घेतली.
तर आम्ही आता मुंबई सेंट्रलला येऊन थांबलेलो आहे. मागे बघू शकता आमची गाडी उभी आहे आणि आता थोड्या वेळात गाडी आमची निघेल. पहिला स्टॉप आमचा दुरंतो गाडी असल्यामुळे पहिला स्टॉप राजकोटला आहे. मग तिथून पुढे पब्लिक ट्रान्सपोर्टने आम्ही जुनागडला पोहोचू आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास चालू होईल.
साधारण 8:30-9च्या सुमारास आम्ही राजकोटला पोहोचलो. तिथे उतरल्यानंतर थोडा चहा न्याहारी घेतली आणि पुढच्या प्रवासाची तयारी केली.
आम्ही आत्ता राजकोट स्टेशनला आलेलो आहे. ट्रेनमधून बघू शकतो मागे ट्रेन आहे आमची. ट्रेनमधून उतरलो आहे जस्ट आत्ता. थोडं चहा वगैरे घेतला, थोडं फ्रेश होऊन आम्ही आता जुनागडला बसनं, ट्रेन पण आहे इथून जाण्यासाठी, पण ट्रेन थोडी उशिरा असल्यामुळे आम्ही लवकर चाललो आहे बसनेच फ्रेश होऊन.
मला येऊ दे ना प्रेमाधी. जय महाराष्ट्र मित्रा.
आम्ही आता पायी पायी चाललो आहे बस स्टँडजवळ, राजकोट बस येते, तिथून आम्ही दुसरी बस पकडणार आहे जुनागडसाठी.
2 किलोमीटर तब्बल पाय पाय चाललोय मी पहिल्यांदा.
आणि त्याला घाम फुटला.
लय घाम.
राजकोट बस स्टँडच्या 15 ते 21 नंबर प्लॅटफॉर्मवरून जुनागडसाठी बसेस सुटतात. तिकडे चाललो आहे, बघू शकता बसेस लागलेल्या आहेत. तर यापैकी एखादी बस पकडून आपण जाऊया.
साधारण 3-3.5 तास प्रवास केल्यानंतर आम्ही जुनागड येथे पोहोचलो. तिथे हॉटेलमध्ये रूम घेऊन आम्ही आराम करायचं ठरवलं.
सकाळचे 4 वाजले आणि मी आता पायऱ्या चढण्यासाठी निघतोय प्लॅटफॉर्मवरून.
पुढे गेली.
रिक्षा करून गिरनार पायथ्याशी जाऊ आम्ही.
जुनागडच्या सर्व भागातून तुम्हाला गिरनारच्या पायथ्यासाठी जिथून चढायची सुरुवात होते तिथपर्यंत पोहोचण्यासाठी रिक्षा वगैरे सर्व वेळ चालू असतात, सर्व वेळ मिळू शकतात, त्यामुळे त्याची कुठलीही अडचण तुम्हाला येत नाही. पायथ्यापाशी आल्यानंतर आमच्या बॅगमधले प्लास्टिक वगैरे काय आहे का ते चेक केलं गेलं आणि जे होतं ते काढून टाकण्यात आले. आम्हाला फक्त तिथे स्टीलची बाटली घेऊन यायला अनुमती होती.
आम्ही आता निघालो आहे चढायला.
Girnar Parvat
4:45 सुरू केले. बघू वरती पोहोचेपर्यंत किती वाजतात.
बघू आता. सुरुवातीला दत्त महाराजांचे दर्शन झाले.
गर्द जंगलातून हा पायऱ्यांचा मार्ग जातो. बाजूला पूर्ण जंगल आहे, घनदाट जंगल आहे.
पहाटेचं खूप सुंदर असं दृश्य जुनागड शहराचं तुम्ही बघू शकता. इथे खूप डोंगर, इथे हिरवे गर्द डोंगर आहेत. नजारा सकाळी सकाळी खूप छान, प्रसन्न, आल्हाददायक वाटतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
गिरनार चढाईतला पहिला टप्पा म्हणजे नेमिनाथ भगवान मंदिर. या मंदिराजवळ असलेल्या विविध मंदिरातील आखीव रेखीव कलाकृतींनी, मंदिरांच्या संपन्नतेने मन एकदम आकर्षून घेतलं. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर मंदिरांची कलाकृती येथे आहे.
सीनरी वगैरे खूप छान आहे. इथे थोडंसं तुम्ही रेस्ट घेऊ शकता, आल्यानंतर मन प्रसन्न करून घेऊ शकता बघून. इथलं सीनरी, लोकेशन्स, व्ह्यूज खूप सुंदर आहे. रोपवेच्या पॉईंटच्या तिथे वॉशरूम वगैरे सगळी सुविधा आहेत रोपवेच्या. आणि तुम्ही मागे बघू शकता, ते जे मंदिर दिसतं इथे, हे इथे आहे, ते आपल्याला जायचं आहे मागच्या मंदिराच्या तिथे. व्हाईट कलरचं मंदिर आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे हे मंदिर. आणि खाली हे पूर्ण गिरचं अभयारण्य आणि Girnar Parvat रांगा खूप सुंदर दिसतंय. आता आम्ही अंबाजीपर्यंत आलोय. पण पुढे एक टप्पा पूर्ण झाला, पुढच्या टप्प्याकडे चाललोय आता. गुरुशिखर, गीर अभयारण्य चहू बाजूने पसरलं. तर ह्या इथून दोन रस्ते येतात, एक जातो खाली आश्रमाकडे, बघू शकतो गुरु दत्तात्रेय संस्थान आणि चरणपादुका. चरणपादुकांसाठी आणखीन वरती चढायला लागेल आणि संस्थानासाठी आणखीन खाली जायला लागेल. संस्थानात ते धुनी आहे, अन्नक्षेत्र आहे, कमंडलू कुंड आहे, जिथं दत्तात्रय गुरूंनी कमंडलू त्यांचं पडलं होतं, तिथे कमंडलू त्यांचं कुंड तयार झालं, तिथं आहे ते धुनी आहे दत्तांची. दोन्ही ठिकाणी आपण जाणार आहोत. तर शेवटच्या टप्प्यात आलेले आहेत, बघू शकता गुरुपादुका मंदिर.
फायनल स्टेज.
बघतो इथे कमंडलू कुंड आणि अन्नक्षेत्र आहे दत्तात्रय संस्थान, जिथे जाणार आहोत. समोर मोबाईल हा पकडायला अलाउड नाही आहे. त्यामुळे दर्शन झालं आहे आता आणि आता गुरुशिखर खाली उतरतोय. बघूया किती वेळ लागतो ते. अजून 1-2 तास अंदाज आहे. येताना रोपवेनीच उतरण्याचा मानस आहे, कारण संध्याकाळी गाडी पण पकडायची. जय गुरुदेव. आम्ही आता रोपवेनी खाली उतरतोय. थोडं पळत पळत आलो होतो खाली आम्ही. रोपवे बंद होणार होतं,
फायनली अट्टहास पूर्ण झाला.
तर रोपवेनी खाली जाणार. वातावरण खराब होत असल्यामुळे लवकर लवकर बंद करणार, पण थोडं पळत पळत यावं लागलं. हॅलो, आता आमचा नंबर.
रोपवेमधून उतरताना आजूबाजूचा परिसर खूप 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 सुंदर दिसतो. त्यामुळे उतरताना तरी किमान रोपवेने या आणि आजूबाजूच्या परिसराचा सुंदरतेचा, निसर्गाच्या संपन्नतेचा अनुभव घ्या. खूप छान अनुभव आहे.
आम्ही आत्ता याच्यातून बाहेर निघालो आहे आणि आता बाहेर जातो आहे. रिक्षा पकडून बसस्टँडला जाणार, बसस्टँडवरून बस पकडून राजकोट, राजकोटवरून मग पुढे बॅक टू मुंबई असा प्लॅन आहे. So see you then when we reach Pune.
Bye bye.
Bye. तर आता आपण बघणार आहोत की पुण्याहून आणि मुंबईहून गिरनारला जायचं कसं. तर गिरनार हे ठिकाण जुनागड या संस्थान ह्या शहराजवळ येतं. तर जुनागडला <clears throat> जाण्यासाठी 2-3 मार्ग आहेत. एक तर आहे रोडचा मार्ग, एक दुसरा आहे रेल्वेचा मार्ग. पुण्याहून आणि मुंबईहून जुनागडला डायरेक्ट गाड्या खूप कमी आहेत. 1-2 पुण्याहून एकच गाडी आहे, ती पण फक्त गुरुवारी असते. आणि मुंबईवरून 2-3 गाड्या आहेत ज्या जुनागडला जुनागड स्टेशनवरती जातात. तर तो एक मार्ग आहे. दुसरा मार्ग म्हणजे मुंबईवरून राजकोटला उतरणे, राजकोटवरून बसनी किंवा रेल्वेनी जसं सोयीस्कर आपल्याला वाटेल त्याप्रमाणे जुनागड येथे जाणे हा दुसरा मार्ग आहे. तिसरा मार्ग म्हणजे रोडवेजनी. भरपूर ट्रॅव्हल कंपन्या अशा आहेत ज्या थेट पुण्या मुंबईवरून त्यांच्या जुनागडसाठी बसेस वगैरे जातात. काही कंपन्या आध्यात्मिक टूर पण ऑर्गनाईज करतात, त्यांच्यामार्फतही आपल्याला तिथे जाता येऊ शकतं. तर मी लिस्ट देतो आहे कुठल्या कुठल्या गाड्या आपल्या इथे पुण्याहून आणि मुंबईवरून जातात. आम्ही जाताना राजकोटला गेलो होतो मुंबईवरून. पुण्याहून थेट राजकोटला गाडी उपलब्ध नसल्यामुळे आम्ही पुण्याहून मुंबई, मुंबईवरून मुंबई सेंट्रलवरून राजकोट असं मजल दर मजल करत राजकोटवरून पुढे परत बसनी जुनागड असं मजल दर मजल करत तिथे गेलो होतो. तर हे मार्ग आहेत. तुम्हाला जो योग्य मार्ग वाटेल त्या मार्गाने आपण तिथे जाऊ शकतो. आता आपण बघणार आहोत की गिरनारला जाण्यासाठी आपण पूर्वतयारी काय करायची किंवा आणि तिथे गेल्यानंतर काय गोष्टी करायच्या, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. सर्वप्रथम म्हणजे जेव्हा तुमचं गिरनारला जाण्याचं नक्की होईल त्यावेळेस काही महिने आधी किंवा त्याच्या काही आठवड्याआधी चालण्याचा किंवा पायऱ्या चढण्याचा उतरण्याचा आपण सराव केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला तिथे पायऱ्या चढताना काही त्रास होणार नाही. 10,000 पायऱ्या चढणे गिरनार पर्वताच्या ही एक आध्यात्मिक त्याबरोबरच शारीरिक कसोटी आहे. खूप अवघड आहे ते चढणं. पायऱ्या चढणं शरीराला खूप त्रासदायक होऊ शकतं जर आपल्याला सवय नसेल तर. त्यामुळे थोडा सराव आधी आपण केला तर आपल्यालाच ते सुखकारक होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चढायला सुरुवात करताय त्यावेळेस एकतर मध्यरात्री करा सुरुवात किंवा सकाळी 2-3 वाजता सुरू करा, जेणेकरून ऊन येण्याच्या आधी तुम्ही गुरुशिखरावरती पोहोचलेला असाल. नाहीतर काय, जेव्हा एकदा जर ऊन आलं तर उन्हाच्या याच्यामध्ये चढणं खूप अवघड होऊन जातं. आम्हाला त्याचा थोडा अनुभव आला, तर त्यामुळे हे सांगतोय आम्ही की उन्हामध्ये चढणं शक्यतो टाळाच. त्यामुळे लवकरात जेवढं लवकर सकाळी चढणं होईल तेवढं लवकर चालू करा. त्याबरोबरच मध्ये लाईटची सोय आहे, तरी पण एक छोटी बॅटरी आपल्याजवळ बाळगा, जेणेकरून आपल्याला समोर काय दिसतंय काय आहे याचा एक दिसायला मदत होईल. अंधार असतो का सकाळी सकाळी. सकाळी सकाळी जेव्हा ऊन येतं त्यावेळेस तिथला जो दृश्य आहे ते खूप सुंदर आहे. आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेलच आत्ता, तर तेही आपल्याला अनुभवता येईल. खूप छान वातावरण तिथे असतं, त्याचा आपण आनंद घेऊ शकतो. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे जंगल एरिया असल्यामुळे, जंगलाचा भाग असल्यामुळे आपल्याला प्लास्टिक बॉटल, वेफर्सचे वगैरे असं काहीही वरती नेता येत नाही. स्टीलची बाटली असेल तर आपण ती सोबत बाळगू शकतो. वेळोवेळी रिफिलसाठी काही बाटली भरून घेण्यासाठी काही ठिकाणं उपलब्ध आहेत. काही ठिकाणी संस्थानातर्फे पाण्याची सोय केलेली आहे. तिथे आपल्याला बाटली भरून घेता येत नाही, पण हवं तेवढं पाणी आपण तिथे पिऊ शकतो. लिंबू सरबत वगैरे इत्यादीचीही सोय आहे. अंबाजी टेम्पलला, अंबाजी मातेच्या मंदिराजवळ पोहोचल्यानंतर तिथे आपल्याला नाश्ता वगैरे न्याहारीचीही सोय आहे, पण रात्री अंधारात ते मिळेल त्याची शाश्वती नाही, त्यामुळे थोडंसं खाऊ सोबत आपल्या बाळगा.
एक काठी मिळते तिथे 20 एक रुपयाला. ती काठी सोबत बाळगा, जेणेकरून आपल्याला वरती चढायला तिची मदत होईल आणि तिने आपण वरती चढू शकू. आणि अजून जर काही सांगायचं झालं तर म्हणजे हायड्रेटेड राहा चढताना आणि आपल्यासोबत सोबतच्यांना सतत नामस्मरण करत राहा. आपल्यामुळे तिथे गाणे वाजवणे, आरडाओरडा करणे, धांगडधिंगा करणे ह्या गोष्टी जरूर टाळा, कारण आपल्यामुळे बाकीच्यांना त्रास नको. नामस्मरण वरती गेलं तर आपला प्रवास खूप सुसह्य होतो. दत्तगुरू चढताना आपलं शेवटपर्यंत आपल्याला सुद्धा ते घेऊन जातात. दत्तगुरूंना प्रार्थना करा की आम्ही दर्शनाला आलो आहे, आम्हाला शेवटपर्यंत घेऊन जा म्हणून. ते आपल्याला जरूर सहाय्य करतात. अशा प्रकारे आपण ही पूर्वतयारी आणि तिथे गेल्यानंतर ह्या गोष्टी करू शकतो. मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे मोबाईल सहसा शक्यतो काढूच नका, कारण तिथे दत्त महाराजांची खूप सुंदर मूर्ती आहे. ती मोबाईलमध्ये साठवण्याऐवजी तुमच्या डोळ्यात साठवा. तुम्हाला आयुष्यभरासाठी ते खूप क्षण तो जगता येईल. खूप सुंदर आहे. आणि आयुष्यात एकदा तरी गिरनारला प्रवासाला जा, गिरनार दर्शनाला जावंच, कारण गिरनार ही साक्षात दत्त महाराजांची तपभूमी आहे. कित्येक लाख वर्ष त्यांनी तिथे तपश्चर्या करून ती भूमी पावन केलेली आहे. त्यामुळे अशा भूमीला भेट दिल्यानंतर आपल्याला नक्कीच खूप सुंदर अनुभव येतात. त्याचा अनुभवही तुम्ही घ्या आणि जरूर जाऊन या. गिरनारला जाण्यासाठी अर्ध्या रस्त्यापर्यंत रोपवेची सुद्धा सोय आहे. 400 ते 400 रुपये जवळपास त्याचं एका व्यक्तीचं एका वन वेचं भाडं आहे. अर्ध्या रस्त्यापर्यंत आपण रोपवेने सुद्धा जाऊ शकतो. ही सोय तिथे आहे. याबरोबरच मी अजून काही दिवसांनी माझा गिरनारचा अनुभव कसा होता हा सांगणारा एक व्हिडिओ बनवेल. त्या व्हिडिओमध्येच माझा गिरनारचा अनुभव, त्याबरोबरच अजून गिरनारच्या आसपास आपल्याला काय काय बघता येईल. जर आमच्याकडे वेळ नसल्या, वेळेच्या अभावी आम्ही फार ठिकाणांना भेट देऊ नाही शकलो, पण आम्ही देऊ शकलो नाही याचा अर्थ तुम्ही देऊ नाही असं होत नाही. त्यामुळे कुठले ठिकाण आहेत त्याची माहिती मी तुम्हाला जरूर त्याच्यात देईल, त्या व्हिडिओमध्ये देईल. तो व्हिडिओ तुम्ही बघा. आता आला आहोत आपण <clears throat> आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये. ही यात्रा म्हणजे एक केवळ चढाई नाही, तर ती एक स्वतःशी जोडण्याची एक प्रक्रिया आहे. एकदा तरी Girnar Darshan नक्की करा, अनुभव खूप खूप वेगळा असेल. आणि OJ Explores अशाच खास आणि अनुभवसंपन्न ठिकाणांना भेट देण्यासाठी, तिथली माहिती घेण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.